नमस्कार भावांनो, आज चाललोय पार्टीला आणि पार्टी अशी बनवलेली आहे की आज मी आता बाहेर गेलो होतो आणि आता चाललोय, बघूया काय काय त्यांनी बनवलं आहे आणि आपण चेक करूया आता काय म्हणजे नॉनव्हेज तर बनवलं आहे आणि आपण आता पहिले रूममध्ये जाऊया, रूममध्ये काय बनवलं आहे ते बघूया. भाभीने अं,
मिर्ची लहसुन की चटनी,
मिर्ची लहसुन की चटनी और इसमें क्या है?
वो चिकन है,
चिकन चिकन और अंडा. ते पाव तुम्हाला दुसरीकडे नेतो. आ, तिकडे आता पार्टीची व्यवस्था केली सर्व पोरांनी आणि इकडे तुम्हाला दाखवतो पार्टीचा मेन स्पॉट. हा बघा, इकडे सगळी पोरं आलेत आणि इकडे तंदुरी तंदुरी बिंदुरी मस्त तंदुरी चाच्याने तंदुरी बनवले इथे.
मुखडा तुझा मुखडा जणू चंद्रावानी खुलला, तुझ्या रूपाचं गोंधन माझ्या मनात हा भिनला ग.
यांची पार्टी काय सध्या जोरातच चालू आहे. पार्टी मध्ये त्यांनी काय काय आणलाय, हा चकना आहे, प्लस तुम्हाला सांगतो चिवडा वगैरे आहे.
ए फोकण्या.
आणि हा आमचा मॅनेजर, मॅनेजर सध्या जोशमध्ये आहे. आणि तुम्हाला दाखवतो सर्वात जास्त ज्या माणसाला टेन्शन आहे ते म्हणजे अंकुश चाचा आमचे. <laughs> त्यांना एवढं टेन्शन आहे घरी, बा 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 खूप टेन्शन.
तुझं रूप हे.
तुम्हाला दाखवतो ज्या माणसाला एवढा आतुरलाय माणूस तो म्हणजे आमचा मधू. तो एवढा मोठा कॅरेक्टर घेऊन आलाय आणि याच्यामध्ये काय काय त्यानं भरून ठेवलाय. बा बा बा, हे तर सध्या काय मी काही इथलं घेत नाही, पण अं, हा इकडं हा माणूस तर खिशातून घेऊन येतो. अरे बाबा, असं आमच्या इकडे अशी माणसं आहे सध्या हे. आणि मी आता काय मी चाललोय माझं म्हणजे मी वेगळाच ब्रँड पितो, म्हणजे रेड बुल. हो ना, ब्रँड म्हणता नाही येणार, पण मी दारू सध्या दारू काय पियत नाही मी. आणि मी आता रेडबुल किंवा हिल या दो दोन प्रकारे एक काहीतरी पितो. पण आता बघू आता काय त्यांनी फ्रीजमध्ये काय काय आणून ठेवलंय माझ्यासाठी. चला तुम्हाला पण दाखवतो एकदा. हा दरवाजा ओपन करतो मी. त्यांनी माझ्यासाठी काय आणलाय फ्रीजमध्ये बघूया एकदा. पाय तर उठले नाही ना लादीवर, नाही तर लादी धुवायला लावायचे ते लोक. माझ्यासाठी फ्रीजमध्ये त्यांनी काय आणलंय इथे तर काय दिसत नाही. हां काहीतरी दिसत आहे. दोन ते ह्या दोन प्रकारचे, एक हिल आहे आणि एक रेडबुल आहे. चला भावांनो, आपली सोय झाली. चला त्याचप्रकारे एवढे दोन वस्तू आली आहे माझ्यासाठी. चला आपण भेटूया आता पुढे एन्जॉयमेंटसाठी. चला एन्जॉय करूया मस्तपैकी.
चला पार्टीला चला भावांनो, या तुम्ही पण या, नक्की या. आणि तुम्हाला दाखवतो आता आमच्या इकडे असा एक ब्रँड आणलाय त्या लोकांनी, तीन हजाराचा ब्रँड आहे नुसता. तर तुम्हाला ब्रँड दाखवतो कोणतला कुठला ब्रँड ते घेऊन आलेत. आणि हे बघा, आणि हा इकडे आमचा पार्टीचा पार्टी. तुम्हाला बोलत होतो ना ब्रँड ब्रँड तुम्हाला दाखवतो हा ब्रँड.
ए फुकण्या, फुकण्याच्या तुझा.
हे हा बघा, हा ब्रँड होता तो. याच्यावर तुम्हाला दाखवतो M R P M R P. ब्रँडची काही किंमत दिसत नाही, पण तुम्हाला ब्रँडची किंमत दाखवतो, तुम्हाला दिसली तर नक्की सांगा. तीन हजार पन्नास आहे. आणि इकडे ते चकना बिकना आणलाय. मी काही सध्या याच्यातलं काही पियत नाही तुम्हाला.
घबरे तर माहिती आहे, सांगू.
नमस्कार, चला आपण पण बसूया. मी काय इकडं माझ्या इकडे.
कोणा पाहिजे.